Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
स्वामी भक्तांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा. ठाणे मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन नुकतेच झाले. या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर टीका केली. या टीकेच्या निषेधात आज कोल्हापुरात सर्व स्वामी समर्थ भक्तांकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भक्तांकडून टाळ वाजवत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी बोलताना स्वामी भक्त म्हणाले,
आजच्या मोर्चाचा उद्देश एवढाच आहे की आमच्या स्वामी समर्थ गुरूंचा, देवतेचा या ज्ञानेश महाराव यांनी बेताल वक्तव्य केलं आणि ते आमच्या इथं लागले स्वामी भक्तांच्या.
हा, इथंच आहे. दस दसरा चौकात आम्ही उभा राहिलेलो. दसरा इथं समोरच आहे. या या, दसरा चौकात आहे.
त्यांनी कुठलाही पद्धतीचा अभ्यास न करता एक आपल्याला स्वतःला प्रसिद्धी मिळावी हाच उद्देश ठेवून त्यांनी आमच्या स्वामींचा अपमान केलेला आहे. त्याचबरोबर आमचा सर्वांचा स्वामी भक्तांचा, राज्यातील देशातील स्वामी भक्तांचा हा अपमान आहे आणि त्या अपमानाचाच एक हा पुन्हा अपमान कुणाकडे होऊ नये यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा, निषेध मोर्चा त्यांच्या विरोधात नेत आहोत.
हजार चोवीस रोजी ठाणे येथे संभाजी ब्रिगेडचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीने श्री स्वामी समर्थ, श्री राम प्रभू या आपल्या आराध्य दैवतांबद्दल अश्लाघ्य भाषेत जे वक्तव्य केलेले आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण सगळे स्वामी भक्त इथे जमलेलो आहोत. व ज्या व्यक्तीनं या स्वामी समर्थांबद्दल जे अश्लाघ्य वक्तव्य केलेले आहे किंवा स्त्री वर्गाचा जो अपमान केलेला आहे, संत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, यांच्याबद्दल पण त्यांची वक्तव्य ही चुकीची आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहोत.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देत महाराव यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अरुण गवळी, कुलदीप जाधव, प्रथमेश माळी, सुहास पाटील, रमेश चावरे, धनंजय महिंद्रकर, अमोल कोरे, गुरुदेव स्वामी, अभिनंदन शिंदे, ॲडव्होकेट भाग्यश्री पाटील यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.